तोंडात टाकताच विरघळणारे असे रसरशीत मोदक या गणपतीला आता घरीच बनवा. बघा ना, गणपतीला जे मोदक आवडतात त्याचे किती सारे प्रकार आहेत. त्यातलाच एक प्रकार म्हणजे तळणीचे मोदक या ठिकाणी दाखवते. तेही कणकेपासनं म्हणजेच गव्हाच्या पिठापासनं बनवलेले आहेत. चवीला म्हणाल तर आपल्या चॅनलनुसार अफलातून झालेले आहेत. तोंडात टाकताच ते विरघळतील आणि अजिबात वातड होणार नाहीत, इतकी परफेक्ट रेसिपी दिली आहे. आज जे प्रमाण दिले आहे त्यानुसार परफेक्ट 21 मोदक होतील आणि 2 करंज्या होऊन जातील. म्हणजे करंज्याचा देखील नैवेद्य तुम्हाला दाखवता येईल. इतका अचूक तंतोतंत प्रमाण दिलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. संध्या तुमचं या चॅनलमध्ये खूप स्वागत करत आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओला सुरुवात करूयात. मोदकाची पारी बनवण्याचं साहित्य बघूयात. 1.5 कप गव्हाचं पीठ घ्यायचंय जे चाळून घ्यायचं आहे आणि अर्धा वाटी रवा घ्यायचा आहे. रवा बारीक असावा. रव्यामुळे पारी खुसखुशीत होते आणि मोदक हे वातड होत नाही. मिक्स करून झाल्यानंतर पाव कप तुपाचं कडकडीत मोहन घालायचं आहे. सगळीकडे पसरून घ्यायचं आणि लगेच स्पूनने त्याला मिक्स करायचं, म्हणजे ती गरम वाफ आणि गरम तूप सगळीकडे समान मिळेल. हाताने खूप छान व्यवस्थित चोळून घ्यायचंय आणि मूठ वळल्या गेली म्हणजे परफेक्ट तुपाचं मोहन झालं हे समजायचंय. गोडाचे पदार्थ असतात तेव्हा तुपाचं मोहन घालतात आणि जेव्हा आपल्याला कुरकुरीत असे तिखट पदार्थ चकलीसारखे हवे असतात तेव्हा तेलाचं मोहन घालायचंय. आता मेजरिंग कपनुसार 1 कप मी पाणी घेतलेलं आहे, पण अर्धा कपच पाणी लागून घट्ट गोळा तिंबून घ्यायचा आहे. पाणी अर्धा कपच लागलेलं आहे. कप घ्या, वाटी घ्या, कोणतंही प्रमाण घेतलं तर तेच प्रमाण शेवटपर्यंत ठेवा. किमान अर्धा तासासाठी भिजत घालायचं आहे. तोपर्यंत आपण मोदकाचं आतील सारण करून घेऊयात. एका पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे. 4 वाटी खोबऱ्याचा किस घेतला, त्याला 2 मिनिटं परतून घेऊयात. तुपामुळे खोबऱ्यातील जे एक्स्ट्रा पाणी किंवा मॉइश्चर असेल ते निघून जातं. 2 मिनिटं परतून घ्यायचं आणि 4 वाटी खोबऱ्याच्या किसाला 2 वाटी गूळ घालणार आहोत. हे परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही जर म्हणत असाल मोदकाला पाणी पाणी सुटतं तर अजिबात सुटणार नाही. याच पद्धतीनं करा. यामध्येच काजू बदामाचे काप, ड्रायफ्रुट्स जे आवडतील ते मिक्स करून घ्या. किती वेळ परतणार आहोत हे सुद्धा खूप महत्त्वाचं ठरतं. गूळ मिक्स केल्यानंतर त्यातलं जे पाणी सुटतं ते आटेपर्यंत मिक्स करायचं, जेणेकरून जेव्हा आपण मोदक बनवतो तेव्हा त्याला पाणी सुटणार नाही. विलायचीची दरदरीत पूड आपण इथे टाकणार आहे. बारीक पूड नाही टाकायची. दरदरीत पुडामुळे खूप छान टेस्ट येते जेव्हा ते दाताखाली त्याचा कण येतो. अगदी 5 मिनिटात सारण रेडी होऊन जातं आणि आपण त्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात.
इकडे कणकेचा गोळा जो आहे तो अगदी थोडासा तिंबायचा आहे आणि त्याचे 4 भाग करून घ्यायचे. त्यातला एक भाग घ्यायचा आहे आणि त्याला बत्त्याने तिंबायचं आहे. ही पद्धत पूर्णतः नवीन आहे आणि यामुळे जे पारी आहे ती अगदी व्यवस्थित होते, लाटायला सोपं जातं, त्याचे तुकडे पडत नाहीत आणि अगदी कडक पण नाही होत. तर एकदम परफेक्ट रेसिपी दिली आहे. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. आता बघा, बत्त्याने मी तिंबल्यामुळे त्याचा कलर देखील चेंज होतो, रवा छान मिक्स होऊन जातो आणि वरतून पाणी किंवा दूध लावण्याची काहीच गरज पडत नाही आणि खलबत्त्यामुळे तिंबल्यामुळे जास्त मेहनत पण लागत नाही, अगदी सहज सोप्या रीतीने पटकन होऊन जातं. रोल करून छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. मी जे 4 भाग केले ते एकदाच त्याला खलबत्त्याने कुटायचं नाहीये. आपण जसे जसे मोदक बनवू तसं तसं त्याला खलबत्त्याने कुटून घ्यायचं आहे. एक गोळा घेऊन त्याची पारी लाटणार आहोत. पारी लाटताना अगदी पातळ अशी लाटायची आहे, जी ट्रान्सपरंट दिसेल अशी. आणि त्याच्या पाकळ्या बनवताना एका बोटाचा डिस्टन्स ठेवून पाकळ्या बनवायच्या आहेत. खूप मस्त पाकळ्या तयार होतात आणि अजिबात ते सुटं होत नाही, परफेक्ट होऊन जातं. आणि सारण भरणार असाल तर ठासून भरा, चेंगूपणा करू नका, काहीच फुटत नाही, काहीच नाही, परफेक्ट होऊन जातात. पाकळ्यांचा आकार देत देत आपल्याला हा मोदक बनवून घ्यायचा आहे. पण व्हिडिओ स्किप करू नका. तळताना सुद्धा टेम्परेचर काय असावं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण घाई करतो, समजलं असं म्हणतो, पण सगळ्या छोट्या छोट्या स्टेप्स खूप महत्त्वाच्या असतात, तेव्हाच ती रेसिपी परफेक्ट होत असते. आणि साईडला देखा, पाकळी करण्यासाठी मी त्याला थोडंसं करून घेतलंय आणि वरच्या शेंड्याला थोडंसं दूध लावून घ्यायचं आहे. म्हणजे तळताना आता सगळे मोदक बनवायला थोडासा वेळ लागतो आणि बनवेपर्यंत ती पारी थोडीशी कडक होते, ते होऊ नये म्हणून थोडंसं दूध लावायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. साईडला ठेवल्यानंतर त्यावर झाकून ठेवा, हवेला लागेल असं ठेवू नका. सगळे मोदक झाल्यानंतर आपण कढईमध्ये तेल गरम करणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर मगच टाकायचे आणि झाऱ्याच्या साहाय्याने कंटिन्यू तेल त्यावरती फिरवायचं आहे, तेव्हाच ते व्यवस्थित तळले जातात आणि इव्हन टेम्परेचर मिळतं आणि कलर सुद्धा सगळ्यांचा सेम येऊन जातो. तर हे बघा, आपल्या मस्त पाकळ्या आलेले मोदक रेडी आहेत. तेवढेच ते क्रिस्पी होतील, खूप कडक नाही होणार आणि तोंडात टाकतात विरघळतील, हे मी गॅरंटी देते. मोदक रेडी आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी सकट. धन्यवाद.